राम राम कराडकर, जय जिजाऊ, जय शिवराय.
या भाकरी, कांदा, चटणी.
तोंडाला पाणी सुटलं का नाही? असं लागतंय.
असतील.
कॉपी कशाची बी करता येते, पण पाटलाची कॉपी करता येत नाही. उग नवा माय पाटील म्हणतात पाटील. बघितलं तुम्ही, गावरान भाकरी आहे, लोणचं आहे,
कांदा लिंबू पण आणले आम्ही.
वा वा, याच्यामध्ये काय आहे?
होय.
चटणी आहे. तोंडाला पाणी.
कोल्हापूरची लवंगी मिरची.
कोल्हापूरची लवंगी मिरची आहे, तोंडाला पाणी. साहेब जेवले ना तुम्ही? वा वा, जेवण करा बरं, काळजी करू नका, तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. अगदी अरे अहो, असं म्हणलं तर आम्ही महिनाभर जाणार नाही हो.
नाही ना का आरक्षण घेऊन जाणार आम्ही.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचं काय बंधू, तुमचं काय मत आहे?
आता हे लिंबू फिरवून टाकायची वेळ आली आहे. लवकरात लवकर आरक्षण द्या, विषयाची परीक्षा बघू नका. मराठी शांत आहेत तोपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा
म्हणजे नक्कीच मराठी शांत आहेत, पण संत मात्र अजिबात नाही.
संत नाही, संत नाही, शांत आहे आम्ही.
तुकोबाराय सुद्धा म्हणतात भले तरी देऊ
काशीची लंगोटी,
नाताळाच्या माती अनुकाठी ही मऊ मेनाऊन आम्ही विष्णुदास, पण वेळ आली तर कठीण वज्राशी भेदवायचे. किती किती दिवस जरी थांबले तरी आपण त्यांना अन्न पुरवणार.
आम्ही कमीत कमी आरक्षण मिळेपर्यंत मग महिना लागला तरी प्रत्येकाला नाही मुंबईला आणलं पूर्व आम्ही मुंबईला आता आणलेलं हे आणलं मुंबईला आता जेव्हा आली तर टरकानं आणलंय असं एक टरकानं.
गेल्या 2 दिवसात सातारा, सांगली, कोल्हापूर 3 जिल्ह्यातनं जवळजवळ 35 ट्रक भरून, काय 35 ट्रक आणि टेम्पो भरून भाकरी आणि भाजी येत्या, पाण्याच्या बाटल्या येत्यात. आम्हाला पहिल्या दिवशी पाणी दिलं नाही, पण आज आम्ही चॅलेंज देतो, आखी मुंबई बिसलरीच्या पाण्यानं आंघोळ कराल एवढं पाणी कृष्णा कोयनेच्या संगमावरून आणलेलं आहे, लक्षात ठेवा.
अगदी या भावना आहेत की आम्हाला एक दिवस, अरे जे आम्ही पूर्ण राज्याला जगवणारा मराठा समाज आहे, आमच्या पोराला तुम्ही उपाशी ठेवलं याच्या वेदना आमच्या गावगाड्यातल्या सर्व बांधवांना आहेत. अरे तुम्ही काय गणेश मंडळ त्या ठिकाणी जे अन्नदान बंद करताय, तुमच्या सगळ्या मंडळाला जेव घालण्याची ताकद पाटलात आहे आणि कोणाची सुद्धा कॉपी करताय ती पण पाटलाची कॉपी करताय
नाही. आणि गेल्या वेळी आमचा विश्वासघात झालाय, गेल्या वेळी आमचा दगाफटका झालाय, यावेळी दगाफटका होऊन देणार नाही. आम्ही कुणा विश्वास ठेवणार नाही. एक ना एक दिवस इथं भगवा झेंडा दिसणार आहे, लक्षात ठेवा. जय भवानी.
आणि अगदीच्या भावना आहेत, मुंबई आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, हे दाखवून दिलंय. कारण मुंबईला सुद्धा समाधान वाटत असेल की माझे मराठे आज पुन्हा मुंबईमध्ये आलेले आहेत. खरं तर तुम्ही प्रशासनाच्या आणि शासनाच्या आडून जो गनिमी कावा करताय तो मराठ्याला अजिबात मान्य नाही. हिसाब कर्म जेव्हा वसुलीला येतं तेव्हा सगळा हिसाब बरोबर करत असतं. असं म्हणतात उतू नये मातू नये, घेतला वसा टाकू नये. पण दुर्दैव आहे, मुख्यमंत्री हे कोण्या पक्षाचा नसून तो राज्याचा असतो आणि मुख्यमंत्री सरळ म्हणतो की माझा DNA ओबीसीचा आहे. तुम्हाला काय वाटतं, 2-4 ओबीसीचे लोक कामाला असतील का तिथं?
मुख्यमंत्री म्हणत असेल तर आम्ही मराठा आहे आणि महाराजांनी आजपर्यंत कुठलीही जातभेद पाळलेली नाही. आणि आम्हीही सांगतो आम्ही मराठा आहे, आम्ही सर्व जाती धर्माचा, नुसत्या जातीचाच नाही तर प्रत्येक धर्माचा आम्ही आदर करतो आणि प्रत्येक जाती धर्माच्या सणासुदीला आम्ही हजर राहतो आणि आजही सांगतोय की फक्त एक सर्व जाती धर्मावर वेळ आल्यानंतर मराठा तुमच्या पाठीशी असतो. आज आमच्या मराठा बांधवांच्यावर वाईट वेळ आलेली आहे, शिक्षणाची वाईट वेळ आलेली आहे, आत्महत्या करत आहेत. तर सर्व जाती धर्माच्या बांधवांना एक विनंती करतोय, आजपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिलाय, इथून पुढे सुद्धा तुम्ही आम्हाला साथ द्या, एवढीच विनंती करतोय.
अगदी अगदी तुर्तास थांब.
आणि कालचा एक अनुभव सांगतो मी की बौद्ध समाजाचा एक आम्हाला असाच आम्ही रेल्वे स्टेशनवरून जात होतो तर त्यांनी आमची विचारपूस केली आणि म्हटलं कुठल्या गावचं काय, तुमची चहा पाण्याची काय सोय, जेवणाची काय सोय, राहण्याची काय सोय, आणि जर काय तुमची गैरसोय झाली तर आम्हाला नंबर दिलाय त्यांनी, फोन करा म्हटले. ते तुळजापूरचे आहेत, ते बौद्ध समाजाचे आहेत, आवर्जून सांगतो मी. असे सर्व जातीचे बांधव आमच्या सोबत आहेत आज मुंबईमध्ये.
थोडक्यात सर्वजण आमची व्यवस्था करताय, तुर्तास थांबूया.
सातारचा भाकरी ठेचा, कोल्हापूरची तिखट मिरची बर का, आणि आता सरकारने करा खाली खुर्ची
आणि सांगलीचं पिठलं भाकरी.
अगदी यांच्या भावना अशा आहेत की ही कोल्हापूरची मिरची आहे, तुमची खुर्ची हलवल्याशिवाय राहणार नाही, ह्या भावना आहेत.
ही वेळ आलेली आहे.
म्हणून आमची विनंती आहे की आपण या ठिकाणी या कराडच्या बंधूंचे खूप खूप धन्यवाद. समाज तुमचे हे विसरणार नाही. या गोष्टी आपण या ठिकाणी थांबूया, तुर्तास थांबूया.
एक मराठा
रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.
कोण म्हणतात देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कराडची बाईट चालू आहे, तुम्ही मदत कुठे घ्यायला तुमची?
अरे दादा,
कराडचे असेल हो, मागच्या वेळेस
हा मग थांबा थोडं.
होय ना दादा,
आम्हाला कोणा कसं फसवलं हे सांगायचं होतं.
हा तर सांगू ना आपण, सांगू ना.
दादा नंबर दे.